एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
नागपूर शिक्षण विभागात शालार्थ आयडी घोटाळा समोर आला आहे. पोलीस विभागाकडून शालार्थ आयडी घोटाळ्यात दोन शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांना आणि काही कर्मचाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. या अटकेविरोधात महाराष्ट्र राज्य शिक्षण विस्तार अधिकारी संघटनाकडून आठ ऑगस्टला राज्यस्तरावर जिल्हाधिकाऱ्यांना सामूहिक निवेदन देण्यात आले आहे आणि आठ ऑगस्टपासून म्हणजे आजपासून शिक्षण विभागाचे राज्यव्यापी सामूहिक रजा आंदोलन पुकारण्यात आलं आहे. अमरावती शिक्षण विभागाने आज उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन बेमुदत संप पुकारला आहे.
बंद करा, बंद करा, अटक सत्र बंद करा, बंद करा, बंद करा.
शिक्षण विभागाचे म्हणणे आहे की शालार्थ आयडी घोटाळा सायबर स्कॅम आहे. त्यामध्ये बोगस शिक्षकांना बोगस आयडी देऊन त्यांच्या शालार्थ प्रणालीतून वेतन अदा होत आहे. शालार्थ प्रणालीत तांत्रिक छेडछाड झाली आहे किंवा सायबर स्कॅमरने शालार्थचे शालार्थ लॉग इन आयडी आणि पासवर्ड वापरून हा गुन्हा केला आहे. पोलीस विभागाने विना खात्री आणि पुराव्याविना दोन अधिकाऱ्यांना अटक केली आहे. याचा विरोध अमरावती शिक्षण विभाग करत असल्याने अमरावती शिक्षण विभागाचे कामकाज संपापर्यंत बंद राहणार आहे.
अ, जिल्ह्याची विस्तार अधिकारी संघटना आहे, त्या त्यांचे सर्व प्रतिनिधी पण आलेले आहे, अध्यक्ष सचिव आलेले आहे, सरचिटणीस आलेले आहेत. आजचा हा जो विशेष अ, सुट्टीचा अर्ज आमचा इथे आम्ही कलेक्टरांसमोर सादर करतो आहोत. दिनांक एक तारखेला आम्ही यापूर्वीच एक इशारा म्हणून सामूहिक सुट्टी घेतलेली होती. जे आज आपण बघताय, वृत्तपत्रामध्ये वाचता आहात की नागपूर शालार्थ I D घोटाळा, या शालार्थ I D घोटाळ्याच्या अनुषंगाने चौकशी करण्यासाठी एस आय टी तिथे स्थापन झालेली आहे. पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट्स असतील काही, त्या कंप्लेंट्सच्या बाबतीत चौकशी करण्यासाठी आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना, वर्ग एक, वर्ग दोन दर्जाच्या अधिकाऱ्यांना पोलीस स्टेशनला बोलावण्यात येते आणि कुठलीही डिपार्टमेंटची परवानगी न घेता त्यांना अटक केल्या जाते आणि त्याचा निषेध आहे. त्यामुळे संपूर्ण राज्यभरामधले जे सगळे शिक्षण क्षेत्रामधील अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, हे हस्तावलेले आहे. कुणीही जरी तक्रार केली, कुठलीही चौकशी करायची असेल तर ती चौकशी अंत न होता, तिचा तिचा काही निर्णय न येता, निर्णयापूर्वीच चौकशी कसून न होता निर्णयापूर्वीच अधिकाऱ्यांना चौकशीसाठी बोलावल्या जाते आणि त्यांना अटक होते आहे. ही नक्कीच एक भीतीदायक वातावरण हे समाजामध्ये आमच्या सगळ्या शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांमध्ये निर्माण झालेलं आहे आणि यामुळे सर्व समाजातील नागरिकांमध्ये शिक्षण विभागाची प्रतिमा ही मलिन झालेली आहे.
सायबर स्कॅम शिक्षण विभागात होत आहे. शिक्षण विभागाचा महत्त्वपूर्ण डेटा सुरक्षित आहे की नाही हा प्रश्न उपस्थित झाला आहे.